नमस्कार मित्रांनो, आज आपण बारावा पाठ बघूया. मानवी वस्ती. अन्न, वस्त्र याचप्रमाणे निवारा हे मानवाची एक मूलभूत गरज आहे. मानवी इतिहासाच्या सुरुवातीपासूनच मानवामध्ये समूह करून राहण्याची प्रवृत्ती दिसून येते. यातूनच मानवी वस्ती आकाराला येते. मानवी वस्ती प्रामुख्याने पाण्याची उपलब्धता, सुसह्य हवामान, सुपीक जमीन इत्यादी अनुकूल भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या ठिकाणी विकसित होते. ग्रामीण लोकवस्ती बघूया. ज्या वस्तीतील बहुसंख्य लोकांचे व्यवसाय स्थानिक नैसर्गिक साधन संपत्तीशी निगडीत असतात त्या वस्तीस ग्रामीण वस्ती म्हणतात, हे लक्षात घ्या. ग्रामीण वस्ती कशाला म्हणतात तर उदाहरणार्थ समुद्रकिनारी आढळणारी कोळी लोकांची वस्ती, वनप्रदेशातील आदिवासींची वस्ती, नदीकिनारी आढळणारी शेतकऱ्यांची वस्ती. शहराची निर्मिती बघूया. ग्रामीण वस्तीमध्ये मूळ व्यवसायाच्या अनुषंगाने इतरही पूरक व्यवसायाची वाढ होते. व्यवसायात वाढ झाल्याने रोजगार उपलब्ध होतो. रोजगारात वाढ झाल्याने आजूबाजूच्या प्रदेशातील लोक तेथे येऊ लागतात. त्यामुळे मूळ ग्रामीण वस्तीच्या लोकसंख्येत वाढ होते. वाढत्या लोकसंख्येला राहण्यासाठी घरे तसेच विविध सुविधा पुरवण्यासाठी रस्ते, रुग्णालय, प्रशासकीय कार्यालय, बँका, बाजारपेठा, उपहारगृहे, दुकाने, संदेशवहन, वाहतूक इत्यादी सेवा सुरू होतात. त्यामुळे द्वितीयक व तृतीयक व्यवसायाचे महत्त्व वाढतात. तुलनेने मूळच्या प्राथमिक व्यवसायाचे प्रमाण कमी होते. त्यातूनच ग्रामीण वस्तीचे रूपांतर शहरी वस्तीत होते. धार्मिक, ऐतिहासिक, व्यापारी, शैक्षणिक, पर्यटन इत्यादी कारणामुळेही मूळ वस्तीचे शहरात रूपांतर होते. ग्रामीण वस्तीचे रूपांतर शहरी वस्तीत कसे होते हे लक्षातच राहू दे, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. शहरीकरणाची कारणे बघूया, आपल्यासाठी महत्त्वाची आहे. प्राथमिक व्यवसाय प्राथमिक व्यवसायास पूरक असे द्वितीयक व तृतीयक व्यवसाय उदयास येणे, रोजगाराच्या संधी वाढणे, आसपासच्या भागातून लोकांचे स्थलांतर तेथे होणे व लोकसंख्या वाढणे हे कारण. आसपासच्या भागातून लोकांचे स्थलांतर होणे व लोकसंख्या वाढणे हे आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या विभागास लागू पडते? कोकण विभागास लागू पडते. दक्षिण कोकणमधून म्हणजेच रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून उत्तर कोकणमध्ये कामासाठी लोक स्थलांतर होते, म्हणून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या कमी आहे, उत्तर कोकणमध्ये जास्त आहे, हे लक्षात घ्या. शहरीकरणाचे परिणाम आपण बघूया. शहरीकरणाचे परिणाम आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये लोकसंख्या येते. लोकसंख्या आपल्याला भूगोलमध्ये आहेच, पण अर्थशास्त्रामध्ये सुद्धा आहे. एकच टॉपिकवर आपल्याला दोन विषयात प्रश्न विचारणार आहे, म्हणून आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. शहरीकरणाचे परिणाम बघूया. लोकसंख्येत झपाट्याने वाढ होते. वाढत्या लोकसंख्येला सोयीसुविधा पुरवण्यासाठी सेवा व्यवसाय निर्माण होतात. उदाहरणार्थ मनोरंजन केंद्र, शैक्षणिक संस्था इत्यादी. वाहतूक व संदेशवहन आधुनिक सुविधा उपलब्ध होतात, त्यामुळे जीवनशैली गतिशील बनते.
शहरीकरणाच्या समस्या बघूया. हे लक्षात राहू दे, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. सार्वजनिक सोयीसुविधांवर ताण पडतो. उदाहरणार्थ कायदा व सुव्यवस्था, वीज, आरोग्य, पाणी पुरवठा इत्यादी. वाहनांच्या संख्येत वाढ झाल्याने रहदारीच्या समस्या वाढतात व हवा व ध्वनी प्रदूषणाची समस्या वाढते. जागेच्या टंचाईमुळे राहत्या घरांची समस्या निर्माण होऊन जमिनीच्या किमती वाढतात. हे लक्षात घ्या, जमिनीची किमती का वाढतात? शहरांकडे स्थलांतरित होणाऱ्या लोकसंख्येपैकी मोठा गट कमी व अल्प उत्पन्न गटातील असतो. त्यामुळे शहराच्या विविध भागात झोपडपट्ट्याची निर्मिती होते. हे सुद्धा आपल्याला लक्षात राहू द्या, झोपडपट्ट्याची निर्मिती का होते? शहराकडे स्थलांतरित होणाऱ्या लोकसंख्येपैकी मोठा गट कमी व अल्प उत्पन्न गटातील असतो. त्यामुळे शहराच्या विविध भागात झोपडपट्ट्यांची झोपडपट्ट्यांची निर्मिती होते. वाढत्या लोकसंख्येला पुरेसे व्यवसाय उपलब्ध नसल्याने बेकारीची समस्या वाढते. परिणामी गुन्हेगारीत वाढ होते. हे सुद्धा आपल्या परीक्षेचा पार्ट आहे का? हो आहे. गुन्हेगारी वाढ, गुन्हेगारी, झोपडपट्ट्या का निर्माण होतात याचं कारण तुम्हाला माहिती असलं तर तुम्ही नक्कीच प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. वरील परिणाम व समस्या भारतातील विविध महानगरामध्ये प्रकर्षाने आढळतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही महत्त्वाचे प्रश्न बघूया. हे रिकामी जागा लक्षात घ्या. वाढत्या लोकसंख्येला पुरेसे व्यवसाय उपलब्ध नसल्याने बेकारी समस्या वाढते. हे दोन आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. ग्रामीण वस्ती म्हणजे काय? ग्रामीण वस्तीची वैशिष्ट्य कोणती? शहरीकरणाचे परिणाम आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षातच राहू द्या. शहरीकरणाचे परिणाम, शहरी भागाकडे स्थलांतर मोठ्या प्रमाणात होते. शहरी भागात झोपडपट्ट्यांची निर्मितीची वाढ होते. शहरी भागात प्राथमिक व्यवसायाचे प्रमाण कमी होते. हे तीनही प्रश्न आपल्याला अतिशय महत्त्वाचे आहे, याचे कारण लक्षात राहू द्या. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.